हरी. तर आपण पाहत आहोत आनंदाचा मूलमंत्र, चिंता मुक्त जगूया, आनंदी राहूया. तर आपण याच्या अगोदर एक धडा पाहिला होता की सकारात्मक प्रतिसाद द्या, की आपण जे दिवसभर दैनंदिन काम करतो, आपलं कुटुंब, आपले सहकारी यांच्याशी सकारात्मक राहा. आपल्यामध्ये सकारात्मक विचार आणि नकारात्मक विचार हे सारखे सुरू असतात, परंतु आपण कोणत्या विचाराला खतपाणी घालतो याच्यावर आपलं जीवन अवलंबून असतं. मग हे जीवन चांगलं जगण्यासाठी नेहमी सकारात्मक विचार करा. आपण पाहिलं असेल की काही माणसं नेहमी चांगलं बोलतात आणि त्यांच्या जीवनात सगळ्यात चांगल्या गोष्टी घडत राहतात, आणि काही माणसं नेहमी तक्रार करतात, कुरकुर करत राहतात. मग हे तक्रार करणारे माणसं काहींच्या घरात सारखा वाद चालू असतो, भांडण तंटे चालू असतात. तर त्या घरात निगेटिव्ह वातावरणामुळं तर त्या घराची प्रगती होत नाही. आणि जो नेहमी चांगला बोलतो, चांगला विचार करतो, इतरांची मदत करतो, नेहमी सकारात्मक राहतो, तर त्या माणसाची प्रगती झालेली असते. मग आपल्यालाही तशी प्रगती करता आली पाहिजे. आपला जीवनाचा उद्देश आनंदी आहे माणसाने राहावं. माणसाचा जन्म कशासाठी? तर आनंदासाठी, चांगल्या गोष्टी करण्यासाठी, प्रेमाने राहण्यासाठी आणि भगवंताच्या भक्तीसाठी आहे. मग जर हा आपल्याला जीवनाचा उद्देश माहीत असेल तर आपण त्या उद्देशाने जगलो तर आपल्याला तो उद्देश गाठता येईल, ते जीवन आपल्याला तसं जगता येईल. आणि आजचा जो धडा आहे तर सकाळ मनात साठवा. पहा, गेलेली वेळ पुन्हा येत नाही, वेळ खूप मौल्यवान आहे. मग जर ही वेळ मौल्यवान आहे तर या वेळेचा सदुपयोग करता आला पाहिजे. तर सकाळ मनात साठवा म्हणजेच काय, तर आपल्याला सकाळी लवकर उठण्याची सवय पाहिजे. ज्या माणसाचा झोपण्याचा आणि उठण्याचा टाइम दररोज बदलत असतो त्या माणसाच्या तब्येतीची कुरकुर असते चालू, त्या माणसाची तब्येत सारखी बिघडत राहते. पण जो माणूस नित्यनियमाने वेळेवर झोपतो आणि वेळेवर उठतो त्याचं आरोग्य चांगलं राहतं. म्हणजेच लवकर उठे लवकर निजे त्यालाच आरोग्य, धनसंपत्ती आणि ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या त्याचा त्याला लाभ होतो. म्हणून सकाळी लवकर उठणं किती गरजेचं आहे हे महत्त्वाचं आहे. काही लोकांना उशिरा उठण्याची सवय असते आणि मग ज्यावेळेस ते कामाला निघतात सगळी घाई गड गडबड होते, हातातून चुका होतात. जो उशिरा उठतो आणि धावपळीत त्याचे कामं आवरतो, एकतर काहीतरी तो विसरून राहतो किंवा दिवसभर घाई गडबडीत त्याच्या हातातून काम नीट होत नाही किंवा कामात चुका होतात. म्हणून जर आपण लवकर उठायची सवय लागली तर आपल्याला चुका टाळता येतील. म्हणून सकाळी लवकर उठा. पहा, आपलं हे शरीर, आपलं मन जर चांगलं ठेवायचं असेल आणि याला चांगलं वळण लावायचं असेल तर सकाळी लवकर उठणं हा सर्वोत्तम पर्याय आहे. पहा पहा आळशी माणसं पहा आळशी माणसं त्यांच्या जीवनात यशस्वी होत नाही. ते नेहमी तिथंच फिरत राहतात, तेवढंच करतात आणि तसं तेवढंच जीवन जगतात. परंतु जे उद्योगी असतात, उत्साही असतात, सकाळी लवकर उठतात, कारण सकाळी लवकर उठल्यामुळं त्यांना वेळ जास्त मिळतो. पहा, एखादा सकाळी सात वाजता उठतो आणि एखादा पाच वाजता उठतो. जो पाच वाजता उठलेला आहे त्याला सात पर्यंत दोन तास जास्तीचा वेळ मिळतो. मग हे सकाळचे दोन तास, दररोज दोन तासाचा जर विचार केला तर तीस दिवसाचे हे साठ तास होतात. मग असा महिन्यातून तो दोन दिवस तीन दिवस जास्त जीवन जगतोय. म्हणून सकाळ खूप महत्त्वाची आहे. पहा, सकाळी पक्ष्यांची किलबिल, झाडांची हिरवेगार झाडं, पानं, फुलं, फळं हे सकाळी आपण पाहतो आणि हे पाहिल्यानंतर आपल्याला फ्रेश वाटतं. मग आपण नित्यनियमाने जर ठरवलं की मी लवकर उठणार आणि वेळ ठरवून दिली की इतक्या वाजता मला उठायचं, तर नक्कीच आपण ते करू शकतो. आणि उशिरा उठणाऱ्यांची धावपळ आपण पाहतो. ही धावपळ टाळायची असेल तर लवकर उठा, लवकर कामाला लागा. त्यामुळं तुमच्या हातातून चुका होणार नाही आणि कामही व्यवस्थित होईल आणि परिणामी आपलं जीवन एक सुखकर होईल. मग आपण सगळं करतो कशासाठी? तर सुखासाठी. आपण जर वेळेचा उपयोग केला तर आपलं जीवन चांगलं होईल. म्हणून वेळेचा सदुपयोग करा. वेळ खूप मौल्यवान आहे. गेलेली वेळ आपल्या हातात नाही, आता पुढची वेळ हातात नाही, परंतु आत्ताची वेळ आपल्या हातात आहे. आपण जे काम करतोय, आत्ता जे जगतोय, या वेळेला मला काहीतरी चांगलं विचार सुचणं, चांगलं काम करणं, चांगल्या गोष्टी वाचन करणं, कारण आत्ताची वेळ माझ्या हातात आहे. मग सकाळ मनात साठवा हे जे आपलं टायटल आहे ते टायटल हेच सांगतं की सकाळी लवकर उठा. सकाळी लवकर उठल्यामुळं तुम्हाला ताजी हवा मिळेल. ऑक्सिजनचं प्रमाण सकाळच्या हवेत जास्त प्रमाणात असतं. ही ताजी हवा, ऑक्सिजन आपल्याला भरपूर प्रमाणात मिळेल. आपल्यामध्ये उत्साह, चैतन्य, ऊर्जा येईल आणि ती ऊर्जा, चैतन्य, उत्साह दिवसभर आपल्याला चांगल्या कामासाठी मदत करत राहील. म्हणून लवकर उठा. हे ऋतुचक्र, हे झाडं, पानं, हे शरीर आपलं पहा, शरीराला जर जशी सवय लावतो तसं आपलं शरीर घडत असतं. म्हणून आपल्या शरीराला चांगली सवय लावा. सकाळच्या पारी जर वाऱ्याची झुळूक आली, आत्ताचं पहा उन्हाळ्यात आपण सकाळी लवकर उठलो तर इतकं फ्रेश वाटतंय की वाऱ्याची झुळूक आली, थंडगार वारा आला तर तो हवा हवासा वाटतो. आणि हे कधी मिळणार आहे? तर तो आनंद सकाळीच मिळणार आहे. दिवसा तर उष्णता आहे, परंतु सकाळची जी गारवा, सकाळच्या झाडांमध्ये जे पानं फुलं फुललेले असतात ते तो पाहण्याचा योग सकाळीच येणार आहे. पक्ष्यांची किलबिल, वेगवेगळे पक्षी दारापुढे येतात, इकडून तिकडे फिरतात, तर हा अनुभवसुद्धा आपल्याला सकाळीच घेता येईल. म्हणजे बऱ्याच गोष्टींचा अनुभव हा सकाळी मिळणार आहे. म्हणून सकाळी लवकर उठा. आणि आपण ज्यावेळेस सकाळी लवकर उठतो त्यावेळेस आपल्याला जी प्रेरणा मिळते ती प्रेरणाच आपल्याला दिवसभर उपयोगीला पडते. दिवसातील तासांचा सगळ्यात चांगला वापर करण्याची मेख ही सकाळचा वेळ काढण्यात आहे. म्हणजे दिवसभराचा वेळ, दिवसभराचे तास कसे वापरायचे हे ठरवणारी सकाळ असते. म्हणून वेळेचा पूर्ण वापर करायला शिका. वेळ अनमोल आहे. आपण पाहतो नेहमीप्रमाणे काही माणसं असतात पहा, जुने माणसं, आपले आजोबा, आजी, आई, वडील हे नेहमी सकाळी लवकर उठायचे आणि ते दिवसभर फ्रेश राहायचे, उत्साही असायचे. आणि आजच्या पिढीला सकाळी लवकर उठणं होत नाही, त्यामुळं ती पिढी आळशी झालेली पाहतो आपण. वेगवेगळे आजारांचं प्रमाण वाढलं. मग हे आळशीपणा, आजारीपणा याला एकमेव कारण आहे की आपण सकाळच्या हवेचा, सकाळच्या वातावरणाचा आनंद घेतलेला नाही. पहा, ही जर सवय लागली तर आयुष्याच्या शेवटपर्यंत माणूस उत्साही राहतो, क्रिएटिव्ह राहतो. नाहीतर काही माणसं पहा, आज काम करतायत, काही दिवसानंतर ते रिटायरमेंट झाले, मग आता काय करायचं, उठून काय करायचं, मग आता मी काय करू, मग टी व्ही पाहत बसणार, असेच आळशी जीवन जगणार. परंतु आत्तापासूनच आपण क्रिएटिव्ह राहिलो, सकाळच्यामुळं आपल्याला एक उत्साह, आनंद कायमस्वरूपी राहिल्यामुळं तो दिवसभर टिकून राहील आणि आपल्या हातून चांगलं काम घडत राहील. मग ही मौल्यवान वेळ जपूया, आनंदी राहूया. आणि हाच जो आजचा मार्ग होता आनंदाचा, चिंतामुक्तीचा, जो आजचा धडा होता, सकाळ मनात साठवा. आणि दररोज जर जगायचं असेल, पहा दररोज जगायचं असेल म्हणजे मग आपण जगत नाही तर का आत्ता, तर आपण आत्ताही जगतोच. परंतु दररोज जर चांगलं जगायचं असेल तर सकाळी उठावं लागेल. कारण जगण्या जगण्यातही फरक असतो पहा. अशी कितीतरी माणसं जन्माला येतात, किड्या मुंगीसारखे या जगातून निघून जातात, परंतु थोडीच माणसं अशी असतात की ते काहीतरी नवीन करून दाखवतात. मग जर त्यांचा आपण अभ्यास केला, असे थोर पुरुषांचा, सगळ्या महापुरुषांचा जर अभ्यास केला, साधू संतांचा, महात्म्यांचा, आपण कोणाचंही चरित्र वाचायला घेतलं किंवा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येईल की सगळ्यांना वेगवेगळ्या सवयी होत्या, गुण वेगवेगळे प्रत्येकात होते, परंतु सगळ्यांमध्ये एक साम्य होतं, ते म्हणजे सगळे सकाळी लवकर उठायचे. संत महात्मे असतील, महापुरुष असतील, सगळ्यांमध्ये एकमेव एक कॉमन सवय होती, हे सकाळी लवकर उठणारे होते. मग त्या महापुरुषांना दिवसाचे चोवीस तास दिले, तेवढेच चोवीस तास मला दिलेले आहेत, तेवढाच वेळ माझ्यासाठी आहे, ते क्षण माझ्यासाठी आहे, ती हवा, तो श्वास, हे निसर्ग हा सगळ्यांसाठी सारखाच आहे. मग या निसर्गाचा किती आनंद घ्यायचा आणि किती उत्साही राहायचं हे सर्वस्वी आपल्या स्वतःच्या हातात आहे. मग आजपासून आपण एक संकल्प करूया की मी सकाळी लवकर उठणार आणि लवकर उठे लवकर निजे त्यालाच आरोग्य धन संपदा लाभे. म्हणजे त्यालाच आरोग्य, संपत्ती, चांगल्या चांगल्या गोष्टी ह्या त्यालाच मिळतील की जो सकाळी लवकर उठतो. म्हणून सकाळ ही एक गुरुकिल्ली आहे. मग या गुरुकिल्लीने आपल्या जीवनाचा, आनंदाचा, चिंतामुक्तीचा दरवाजा उघडा आणि आयुष्यभर आनंदी राहा. रामकृष्ण हरी.
तर असेच वेगवेगळे व्हिडिओ, चिंता मुक्तीचा मार्ग, आनंदाचा मार्ग आपण पाहत आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ टाकले जातात किंवा लाईव्हमध्येही सांगितलं जातं. आणि खरोखर असं जर आपण जगलो तर नक्कीच आपलंही जीवन आनंदाचं होईल. एक आनंदाचा मार्ग सापडला की याची देही याची डोळा, भोगीजे मुक्तीचा सोहळा, आनंदाची डोही आनंद तरंग. मग हे सगळीकडे आनंदाच्या लहरी आपल्याबरोबर असतील, आपल्यामध्ये ऊर्जा उत्साह टिकून राहील. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की सकाळी लवकर उठा आणि आपले जे दिवसभराचं काम आहे त्याचं एक नियोजन करा आणि त्या नियोजनानुसार तुमचा दिवस आनंदी जाईल. तुम्हाला सगळ्यांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.